मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील एका अत्यंत रंजक आणि सध्या चर्चेत असलेल्या विषयावर सविस्तर बोलणार आहोत. विषय आहे ravindra dhangekar आणि महायुतीतील त्यांचं स्थान. ravindra धंगेकरांनी महायुतीत प्रवेश केला, पण आजही धंगेकर महायुतीत परकेच आहेत. मिलेसूर मेरा तुम्हारा मात्र काय होईना, हा प्रश्न सध्या पुणे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चेला जातोय. यामागे नेमकी काय कारणं आहेत, इतिहासापासून वर्तमानापर्यंत काय घडामोडी घडल्या आणि यातून भविष्यात काय चित्र निर्माण होऊ शकतं याचा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. ravindra dhangekar हे नाव पुणेकरांसाठी, विशेषतः कसबा पेठ विधानसभा मतदारसंघासाठी काही नवीन नाही. अनेक वर्षांपासून ते काँग्रेसचे एक निष्ठावान आणि आक्रमक नेते म्हणून ओळखले जात होते. स्थानिक राजकारणात त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. सामान्य कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधण्याची त्यांची हातोटी आहे आणि हेच त्यांच्या राजकारणाचं बलस्थान राहिलं. आपल्याला आठवत असेल, नुकत्याच झालेल्या लोकसभा आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. हा पराभव त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील एक मोठा धक्का होता, यात शंका नाही. त्यानंतर अवघ्या 3 महिन्यांपूर्वी त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश करत राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडवून दिली. हा काही साधा पक्षप्रवेश नव्हता, तर अनेक राजकीय गणित बदलवणारा निर्णय होता. यामागे अनेक कारणं होती. पुण्यामध्ये शिवसेनेची ताकद वाढवण्याच्या दृष्टीने एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वानं धंगेकरांसारख्या आक्रमक आणि जनसंपर्क असलेल्या नेत्याची गरज ओळखली. दुसरीकडे काँग्रेसमध्ये राहून त्यांना कदाचित अपेक्षित राजकीय संधी मिळत नव्हत्या किंवा भविष्यात मर्यादित संधी दिसू लागल्या असाव्यात. स्थानिक स्वराज्य संस्थांची आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेण्यात आला असावा, असा कयास राजकीय विश्लेषक लावत आहेत. पुण्यात एक प्रभावी चेहरा शिवसेनेला हवाच होता आणि धंगेकर या निकषांमध्ये बसले. धंगेकरांनी शिवसेनेत प्रवेश केला, पण त्यानंतरचं चित्र काही वेगळंच दिसतंय. प्रश्न निर्माण होतोय की धंगेकर शिवसेनेत आले तरी अद्याप त्यांना महायुतीतील इतर पक्षांनी स्वीकारलंय का? गेली 3 महिने झालं धंगेकर महायुतीच्या कोणत्याही मोठ्या कार्यक्रमाच्या स्टेजवर अद्याप दिसलेले नाहीत. इतकंच नाही तर त्यांना स्वतःच्या कोणत्याही कार्यक्रमाला महायुतीतील मित्रपक्षांचे म्हणजे भाजप किंवा अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपस्थित राहिलेले नाहीत. त्यांची आणि या मित्रपक्षाच्या नेत्यांची भेटगाठ झाल्याचंही चित्र समोर आलेलं नाही. यावरून काय दिसतंय, महायुतीमध्ये येऊनही धंगेकर अद्यापही अलिप्त असल्याचं चित्र आहे. जणू काही ते एका वेगळ्याच बेटावर आहेत, जिथं त्यांच्यासाठी अजूनही मिले सूर मेरा तुम्हारा हा सूर जुळालेला नाही. हा अलिप्तपणा केवळ व्यासपीठावरच्या अनुपस्थितीतून किंवा भेटीगाठींच्या अभावातून दिसत नाही, तर त्यांच्या आगामी राजकीय भूमिकांवरूनही हे स्पष्ट होतं.
पुणे महापालिकेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर भाजप स्वबळाचा नारा देत आहे. आश्चर्य म्हणजे रवींद्र धंगेकरही स्वबळावर निवडणुका लढवण्याची भाषा करत आहे. ही बाब खूप सूचक आहे. महायुतीत असताना स्वबळाची भाषा करणं हे त्यांच्या मित्रपक्षांसोबतच्या सध्याच्या नात्यावर प्रकाश टाकते. यामुळेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धंगेकर आणि महायुतीतील मित्रपक्षांमध्ये मनोमिलन होण्याची शक्यता सध्या तरी धूसर दिसत आहे. या सगळ्या परिस्थितीला एक मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, ती म्हणजे 2023ची कसबा पेठ विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक. हा भाजपचा बालेकिल्ला होता. दिवंगत भाजप आमदार मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर ही जागा रिक्त झाली होती. सगळ्यांना वाटलं होतं की ही जागा भाजप सहज जिंकेल, पण रवींद्र धंगेकरांनी काँग्रेसच्या तिकिटावर भाजपला जोरदार धक्का दिला आणि कसब्याचा गड भाजपाकडून खेचून आणला. हा पराभव पुणे शहरासह राज्यातील भाजप नेत्यांच्या चांगलाच जिव्हारी लागला होता. भाजपच्या पारंपरिक गडाला सुरुंग लावणारे धंगेकर त्यानंतर काँग्रेसचे सुपरस्टार हिरो बनले. कसब्याचा गड जिंकल्यानंतर त्यांनी महायुतीच्या नेत्यांवर सडकून टीका करायला सुरुवात केली. आधीच पोटनिवडणुकीचा घाव जिव्हारी लागला असतानाच धंगेकरांनी डागलेल्या टीकास्त्रांनी भाजपचे स्थानिक नेते आणखीनच घायाळ झाले. त्यांच्यासाठी हा दुहेरी आघात होता. याबरोबरच दरम्यानच्या काळात पोर्शे कार अपघात आणि इतर काही प्रकरणांवरून धंगेकरांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसलाही लक्ष्य केलं होतं. यामुळे महायुतीतील भाजप आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेते या सगळ्यांमुळे मोठ्या प्रमाणात दुखावले गेले होते. त्यांच्या मनात धंगेकरांबद्दल एक प्रकारची कटुता निर्माण झाली होती, जी आजही कायम असल्याचं दिसतं. कसबा निवडणुकीतील विजयानंतर स्वतःला काँग्रेसचे हिरो म्हणवणारे धंगेकर विधानसभा निवडणुकीत पराभव पत्करावा लागल्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेच्या वाटेवर कसे आले हा प्रश्न अनेकांना पडला. ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू असताना भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील अनेक नेत्यांनी त्यांच्या प्रवेशाबाबत थेट नाराजी व्यक्त केली होती. त्यांची नाराजी काय अनाठायी नव्हती. धंगेकरांनी ज्या पद्धतीनं कसबा पोटनिवडणुकीत भाजपाला हरवलं होतं आणि नंतर त्यांच्यावर टीका केली होती ते भाजप नेते विसरले नव्हते. तरीही एकनाथ शिंदेंनी मित्रपक्षांची नाराजी स्वीकारून धंगेकरांना शिवसेनेत प्रवेश दिला. पुण्यामध्ये शिवसेनेला एक आक्रमक आणि जनमानसात रुजलेल्या चेहऱ्याची नितांत गरज होती. पक्ष वाढवण्यासाठी ravindra dhangekar यांची आवश्यकता शिंदेंनी ओळखली. त्यांचा आक्रमक चेहरा आणि थेट सामान्य कार्यकर्त्यांशी असलेला संवाद ही धंगेकरांची जमेची बाजू होती आणि अजूनही आहे. त्यामुळे मित्रपक्षांची तात्पुरती नाराजी पत्करूनही शिंदेंनी दीर्घकालीन पक्षवाढीचा विचार केला असावा.
ravindra dhangekar काय म्हणतात? मी सामान्य कार्यकर्ता म्हणूनच आलोय. या सगळ्या घडामोडींवर ravindra dhangekar यांचं म्हणणं काय? त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणतात, मी महायुतीमध्ये कार्यकर्ता म्हणून आलोय आणि कार्यकर्ता म्हणूनच राहणार आहे. मी नेता म्हणून महायुतीत आलेलो नाही, कार्यकर्ता म्हणून एकनाथ शिंदे साहेब जी जबाबदारी देतील ती मी निभावण्यास तयार आहे. मी शिवसेनेमध्ये नेता म्हणून नाही तर कार्यकर्ता म्हणूनच काम करत आहे. शिंदे साहेब सांगतील तेच काम करणं ही माझी जबाबदारी असेल. त्यांनी महायुतीतील सध्याच्या परिस्थितीवरती थेट भाष्य करणं टाळलंय, पण त्यांच्या या विधानातून खूप काही अर्थ निघतो. मी कार्यकर्ता ही भूमिका घेऊन त्यांनी एक प्रकारे आपली सध्याची अलिप्तता आणि मित्रपक्षांकडून मिळत असलेला स्वीकार लपवण्याचा प्रयत्न केला असावा किंवा त्यांना अजूनही महायुतीत पूर्णपणे सामावून घेतलंच नसल्याची त्यांची ही एक प्रकारे अप्रत्यक्ष कबुली असावी. आता प्रश्न येतो की भविष्यात काय होईल? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये धंगेकर आणि महायुतीतील इतर पक्षांमध्ये खरंच मनोमिलन होईल का, की धंगेकर स्वतंत्र अस्तित्व जपण्याचा प्रयत्न करतील? सध्याचं चित्र पाहता तातडीनं मनोमिलन होण्याची शक्यता फारच कमी दिसते. भाजपनं स्वबळाचा नारा दिलाय आणि धंगेकरही स्वबळाची भाषा करत आहेत. हे दोन्ही बाजूंची भूमिका जुळताना दिसत नाही. शिंदे गटाची भूमिका महत्त्वाची राहील. शिवसेनेला पुण्यामध्ये आपली ताकद वाढवायची असेल तर धंगेकरांना महायुतीत योग्य स्थान मिळवून देण्याची जबाबदारी शिंदे गटावर येईल. त्यांना केवळ एका कार्यकर्त्याच्या भूमिकेत न ठेवता त्यांना व्यासपीठावर आणि निर्णयांमध्ये समाविष्ट करावं लागेल. कसबा पोटनिवडणुकीचा राजकीय वचपा अजूनही शिल्लक आहे का? भाजपनं लोकसभा आणि विधानसभा निवडणुका जिंकून जरी कसब्याच्या पराभवाचं शल्य कमी केलं असलं तरी धंगेकरांबद्दलची नाराजी अजूनही पूर्णपणे संपलेली नाही. ही नाराजी स्थानिक पातळीवर कशी हाताळली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धंगेकरांचा जनसंपर्क आणि आक्रमकता या दोन्ही गोष्टी धंगेकरांच्या बाजूने आहेत. त्यांना स्थानिक राजकारणात कमी लेखून चालणार नाही. महायुतीला जर पुणे आणि आसपासच्या भागात विजयाची गणितं जुळवायची असतील तर धंगेकरांसारख्या नेत्याला सोबत घेणं महत्त्वाचं ठरू शकतं. थोडक्यात रवींद्र धंगेकरांचा महायुतीतील प्रवेश हा केवळ एक पक्षप्रवेश नसून पुणे जिल्ह्यातील राजकारणात अनेक नवे प्रश्न निर्माण करणारा आणि भविष्यातील राजकीय समीकरणं बदलवणारा एक महत्त्वाचा टप्पा आहे. मिले सूर मेरा तुम्हारा हा सूर कधी मिळणार की भविष्यातही तो बेसूरच राहणार हे पाहणं अत्यंत उत्सुकतेचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या विषयावर तुमचे काय विचार आहेत हे आम्हाला comment बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आणि रंजक विषयावरती. तोपर्यंत तुम्ही जर अजूनही महाराष्ट्र वार्ताला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.